ना पाऊस येणार रे. तो पाऊस आला आता. ते रोशन ते अजून आले राव मका घेऊन. आता आपलं काम झालं असतं. तर आपल्याला एक आहे ना असा चॅनल गॅस लावलाय हा, स्क्वेअर ट्यूब, अशी स्क्वेअर ट्यूब लावायची. इथं पण आपल्याला मका लावता येईल मग. रोशन
तुम्हाला ट्रॅफिक बिफिक आहे का नाही काही चौकात? कोण चला चौकात किती हिला ब्रेक लागत आहे का बघा आधी.
अरे तुला एक फोन उचलता येत नाही का? अरे असला घाण चावके आहे तू. चाल ना लावून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण आहे ना एक साडे अकरा वाजलेत. आतले लेट आलो राव. जवळपास आहे ना एक साडेनऊ वाजता आलो तुम्ही गोट्यात. मी उरकता उरकता जवळपास आहे ना एक साडेनऊ वाजता आलो तुम्ही गोट्यात. मी उरकता उरकता आज दहा वाजले परा. यांना सकाळी मी ना आंबवून ठेवून मका टाकून दिली सगळं मिक्स. हे नीट खात नाही राव. हे मका आणलेली आहे आपण शंभर किलो. आता रोशीची गाडी आणायला लागेल, इथं लावा, इथं लावून टाकू मग. मग मिक्स करून कुठे चारली ना चांगली खाती नी. आता जास्त वाळली नाही खात नाही, वाळल्यामुळे जास्त खायना राव ही दोघं. रात्री लेट झोपलो राव, दोन वाजले मला झोपतो आता. मी साडे अकरा वाजता हॉटेल बंद केलं, बारा वाजता वाट्यात आलो. एक तासभर मी ना जेवलो बिवलो, मग परत थोडं खाल्लं, मग एडिटिंग करी बसलो. सगळं एडिट केलं करता करता दोन वाजले मग झोपतानी. मग आता झोप नीट नाही आली. असं बॉडी म्हणजे असं हीट वाटतं नाही का असं. चल लवकर जायला लागेल, मका घेऊन येऊ राव. बाकी अजून हॉटेलवर जायचे, संतोष शेट्टीकडे पुढे गेलेत. त्याला म्हणलं जातो पुढं, मी थांब येतो मागून. एक इथं मका आणायला लागेल फक्त आता. अकरा वाजलेत राव. आणि आज वातावरण असं आहे, पाऊस कधी पडन. अजून दोन तीन तास गेले ना दहा आबाळ बाळ येऊ शकते. आणि पाऊस पडला ना लई पाऊस पडत ना आता. कारण नेमकं आहे ना पाऊस पण सांगितलेला आहे आज. मला पहिली ना मका आणायला लागणार राव. मका नाही हिरवी पडली आपल्या कांद्याला, वाळली मका राव ती. ती लई नाहीये. शंभर किलो आणला मिक्स करून जाईन आठवडाभर कमीत कमी. त्यात गिन्नी गावात पण मिक्स करता येईन मग. द्या ठेवून सगळं. ये संतोषसाठी घेऊन टाकू.
काय हा टाकू.
ते आत टाकू ना किचन मध्ये. फक्त जरा व्यवस्थित बरं हात धरायचा,
तू एक आयडिया कर, वरती धरायचंच नाही, डायरेक्ट बॉटमला धरू आपण.
कापताय नाही तर खाली धरायचं बॉटमला एकदम. नाही कागद घे ना, कागदान काय नाही होत. दोन कागद घे.
डायरेक्ट बॉटमला
चल पुढं.
हा, चल. ते आता
असं क्रॉस नाही करायचं,
नाही
चाल ना लावून. चालूच नाही, अहो, चालूच नाही तर कुठून देऊ? शंभर टक्के पाऊस येणार. आज चांगलं गरम व्हायला लागले, आभाळ पण लय आलं आता.
दोन तीन दिवस जरा पाऊस तीस तारखेपर्यंत परत पाऊस आहे.
येणार पाऊस आता. बाकी सगळं सेटअप लावलेला आहे. ओके ऋषी, आता आहे ना आपली मका आणि मग मका आहे ना आपली गोट्या टाकायला लागेल फक्त. आता मक्याचं नियोजन लावलं ना, गोट्या टाकलं ना, टेन्शन नाही मला मग. नाही तर परत त्यांना हिरवं भेटायचं नाही. पाऊस वाढला ना मका नाही येत मग परत आपल्या इकडं. तो एक विषय आलाय राव. साडेबाराला वाजले आत्ता शिक. चेन नेट काढून घेतली अख्खी. इथं फक्त आपल्याला एक आहे ना असा चॅनल गॅस लावलाय हा, स्क्वेअर ट्यूब, अशी स्क्वेअर ट्यूब लावायची. इथं पण आपल्याला मका लावता येईल. मग ऋषी येतोय मका घेऊन, ती मका इथं लावू मग. आणि हे गिरणी बाहेर फेकून देतो आणि हे पण साफ करून घेतो सगळं. हे व्यवस्थित या साईडला लावून देतो कडाला एकदम व्यवस्थित. दोनशे किलो आणि ना तरी काम होईना आपलं सगळं. मग परचेस तर आपण शंभर किलोच केलेली आहे, पण त्यांना म्हणलं लावून शंभर किलो असेल तर पैसे पाठवतो. मागून शंभर किलो द्या आम्हाला. मी दोनशे किलो आपल्या बऱ्याच दिवस जाईन आपल्याला ही. तर हे अरे हे लय घाटी गावात आहे राव. आणताना लय टांग फाटली होती, आता हे फेकून द्यायला पण लय फाटते. लय जड गाव त्यानी, एक नंबर भंगार गाव ते. नाईलाच होता म्हणून आणलं होतं, ते अंगलट आलं माय.
फोन करतो राजा, फोन लागा ना काहीच व्हाय ना. दोन वाजायला आले रे. अख्खं साफ केलं मी ही बाजू. आता शान आल्यानंतर खाली करायला लागेल, नाही तर उपयोग नाही व्हायचा आता काय. आता नेमकं पाऊस पण पडन काही पडला तर पडून दे, काय एवढं अडचण नाही. हे वर ठेवायचं डायरेक्ट, ह्याला काय अडचण नाही येणार. पाऊस आत पडत नाही असा, पण तरी पण आम्ही लावून घेत असतो. जरा म्हणलं टिपकं टिपकं आत पडतात ना, गारा टेन म्हणून लावत होतो. आता नाही लावायचं. यांना थोडा कडबा टाकून दिला. ही मका कडबा ही कुठेच खायणार रे ती. हो दोघांना टाकला कडबा.
Two thousand years later.
ना पाऊस येणार रे. अ, पाऊस आला आता. ते रोशन ते अजून नाही आले राव मका घेऊन. आता आपलं काम झालं असतं. अरे बावट आहे राव ती एक. आणि नेमकी लाईट पण गेली माहिती का. लाईट येईन तशी पाच नंतर आपल्या सहा वाजता कुट्टी करायची पारा, मग काय अडचण नाही येणार. हे लॉक वरच ठेवतो चावी, आम्ही घर घेऊन नाही जात लॉक. चावी हरवली बिरवली तर परत राहिली एकच शिल्लक राहिली आमच्या कारण चावी त्यात पण. एक हो. जास्त पाऊस आला ना तरच इथं आत पाणी येतंय, अदरवाईज पाणी नाही तेवढे आत येत. तिथं मग काय ना दोनशे किलो नाही, चांगली पाचशे किलो लागन. इथं थोडं गळातही नाही का, पण जास्त पाऊस आला नाही गळत. थोडा आल्यावर गळात इथं थोडा एवढा एवढा अंतर सोडायचं, बाकी लावून टाकायचं बाकी जागी. आता हा हिरा याला पाहिजे ना ऋषा. गाडी चावी नेमकी का इथं राहिलेली? मी घरी शोधत होतो गाडी चावी. हा ऋषा फोन उचलीणार राव. किती वेळ झाला त्याला फोन करतोय, फोन उचलीत नाही काय नाही. आताशी पाऊस कमी झालाय, एवढा पाऊस पडला पण नाही. लाईट गेली ती परत आली आत्ता. आणि मग काय आणायची आपल्याला राव, उलट तीनशे किलो जरी आणली ना तरी काम होईल माझं. जास्त आणायची उलट, जेवढी आणता येईल तेवढी. मला जायला लागेल, घेऊन यायला लागेल. ती माझी ते थ्री व्हीलर येत नाही रे, मी रिस्क नाही घेत नाही तर चालवायला एवढं अवघड आहे का जाऊ आवडतच.
One Hour later.
इथं ऑफिसमध्ये सगळे बसली होती. आत्ता फोन केला ऋषाला, आता उठलाय आणि आता मग आणा गेला एक त्यांचा कार्यकर्ता. मला फार त्यांनी हॉटेलवर यायला लावला. वा का
अरे म्हणजे राहून खाऊन माझं काय राहून खाऊन
तुम्हाला ट्रॅफिक बिफिक आहे का नाही काही चौकात? किंवा ना चला चौकात किती हिला ब्रेक लागत आहे का बघा आधी.
अरे तुला एक फोन उचलता येत नाही का? अरे असला घाण चावके आहे तू, तू काय खरं नाही रे, एक नंबरचा चावके आहे तू, खोटा आहे.
चला.
अप. अं, पन्नास वेळा फोन केला तुला. चला शंभर किलो जाण्याची होती, किती वेळ लागला गेला आणायला? पाच मिनिट लागले असते.
अहो चौक किती जाम आहे बघा ना राव.
काय नोट सांगू तुम्हाला, चल खोटं बोलला तू आता माझ्या संग.
चला. आणलाय ना, आणलाय का नाही? आणलाय ना,
का
दादा काय हो, मी दुसरा ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगरचे व्हिडिओ काढावा.
आणलाय का नाही?
जाऊन जाऊन दे, चला थोड्या वेळाने काय आला
थोड्या वेळाने खाली करायची का?
हा
तू मोकळा मी मोकळा डायरेक्ट.
थोडं काम आलो मी अर्धा तासात नाही.
नाही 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 तू मोकळा मी, माझी झोप नाही आलेली. ऐक ना, मला झोपून नाही होत.
तू ये तर बघ.
मी ना उभी उभी पण झोपतोय आता, माहिती का, एवढे टांग फाटलेत.
काय आद्याला बोला बरोबर, आद्या येऊन खाली करायचं.
माग बघ माग बघ, तू अँगल लडकून रे. त्यांना सोयीस्कर आहे ना, तशी टाकता येते.
उलटी टाकायला गेलं ना ते मागचं काय होतं सगळं त्यांनी घरच्यांनी बघितलं तर डायरेक्ट गायब करते.
अशी वळव. अडचण नाही. जवळपास आहे ना आता ही ही मका आहे ना आपल्याला बारा पंधरा दिवस जाईन.
जवळपास आहे ना एक साडेपाच वाजल्यात. गोठ्यात आलो पहिले ना, आंबवण टाकलं, झाडून बिडून घेतलं, परत कुठे टाकली. आता क्लिअर झालं. उद्याची पण कुट्टी पाडून टाकली आणि मी आता काय अडचण नाही जास्त. आता डायरेक्ट बारा वाजता यायचं डायरेक्ट. एकदम हिरवीगार मका आहे आता, हिरवी वाळलेली ना मिक्स करून टाकली मी आता.
Two thousand years later.
जवळपास आहे ना आता एक आठ वाजल्यात. मी आता जस्ट एक हॉटेलवर आलो, संतोष शेट गेल्यात नेमके बाहेर. आपलं आहे ना आता बरेच कस्टमर झाले आज. आज शुक्रवार आहे, शुक्रवार असून जवळपास एक वीस वीस एक टेबल झाले आपले आज. वीस एक टेबल होऊन आता आहे ना रोशननी चहा केलता, चहा बी घेतला. आता थोडा वेळ निवांत झाले जरा. अहून तासभर, तास दोन तास चालावून चांगलं, तीन एक तास. रोशन क्या हुआ, क्या ढूंढ रहा है?
टोपी.
अरे उधर है उसमें, इधर इसमें है भैया. ओके ओके, करा पॅकअप सगळा. ये साईडला तू ये, ते पुढे ये फार. अरे इथं सिगरेट ठेवावं लागेल रे. अकरा वाजले आत्ता, पॅकअप करतोय आम्ही सगळं. रोशन ना आपल्याला ऑइल फ्राय चिकन लॉलीपॉप घेऊन चाललोय घरी पार्सल. लाईटी घालू आता, चला बाळा लाईटी घालू बाहेरच्या.